आता कशाला आलास माझ्याबरोबर? मी स्वीटीला बघायला चालली आहे. चल बघा, स्वीटी यांच्या इथे बसली होती पाठीमागे. तुला मी हाक मारली ना तर इथून म्याव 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 करत होती. कुठे आहेस ग? ये ग माझी बाजी, कुठे गेली? इथे बसलेली तू. हां वरती आता बसायचंय. ती कोणावर बसलेली तिथे आणि मी हाक मारल्यावर म्याव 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 करती. आलो हे बाबू, दमली तू, एवढं नाही चालत, जमत नाही एवढं चालायला. आलो ए ग सिटू, ए सिटू, काय काय सांगतेस? भूक लागली? भूक लागली सिटू? वांग बघा, वांग धरलं इकडे बघा, वांगी आहेत. ही वाल आहे बघा इथे, ही बघा गावठी वालीची भाजी छान लागते. इथे पण वांगी धरली आहेत. इकडे ही अशी हिरवी आहेत आणि इकडे ती जांभळ्यामध्ये लांबट वांगी असतात ती आहेत. ती झालेत काढून. ही बघा एकच राहिले ते. हे अजून लहान आहे. सुडू येतीयस? चल आता घरात फॅन खाली बसूया. चल फॅन खाली बसूया, बाहेर गरमी होते, गरमी होते बाहेर. बबुल्या गमी होते गमी. नाक लाल करून ठेवलंस. चल चल ये, गोल्डन पोचला घरात, ये घरात ये.
बस चल तुझ्याकडे जा, जा. चल उठ. बस त्याच्या पुढे जाऊन जा, बस खाली. हा बस बस बस.
असे झाले ते
अरे बस, पाऊस येतो बस.
<laughs>
त्याला गरम. गोल्डन तुका परत पोचा घेऊन जाऊ <laughs> परत पडला नाही पुढे.
गोल्डन कांदे आपलं थोडं तिकडे घेऊन जायचे आहेत.
मला त्यांचा काय खरा नाही. अशी असतात ना ती बांधतात.
स्वीटी, ए स्वीटी,
हे काय
हा,
कोणाचा मांजर ओरडता.
आणि तोपर्यंत बाकड्या कुठे ठेवले तर ते आतले.
पाऊस येणार वाटतं सकाळी.
हम्म, ते जाऊन जा खाली खाली खाली.
कोण पाऊस ना पाऊस ना जावा लवकर ये.
गोल्डन पाऊस लागतो बाहेर बारीक बारीक.
हा
गोल्डू गोल्डू आपल्याच नादात. ए, कुठे घेऊन जातोय?
होय, होय. बाबू. आता
जाते दे जा जा
आण. हय हय आण.
दे जा, तू नको घेऊ, ये इकडे ये.
हय हय ठेव हय ठेव सोन्या.
गोल्डन तोडणार असता.
बाकी काय करतो रे तोंडो दे दे.
हम्म तर ए ते दोन भाग करूचे होते का?
हो.
गोल्डन
बाकी काय नाही लागत तर भीती.
चाल पाणी कसं येईल पायपात ना? <laughs>
कसं येईल तुका आग पेटली आग पेटली आग पेटली.
ए गोल्डू
सगळे आकडे नको होय तर थोडे ठेवायला. आकडे काहीतरी घालू काय होतं पण काय घालतला. तर ती मशीन उचलू होय.
थांब गोल्डन, तू नको काय करू.
मशीन उचलू होय होती काय कसं
मग आधी सांगतो
हे काय आहे? हा मारशीत पायावर.
वरून घे आता तर झाला फाडून माका वाटा मोकळो.
ही आता झाली
नको त्याच्याकडे घे.
ए गोल्डन इकडे ये.
ओरडा नको ते का काय करता तो करून दे.
मुतलो. राजू
गोल्डन घेऊन ये
ए इकडे घात घातलं नाही तिकडे.
सोन्या घालून घे. तुका नाही देव नाही देव.
मशीन घेतली असती ना काही ती लागणार होता सांगा.
ते साहेब
उचलता.
तो उचलून धावता आपण.
तो उचलता आणि मी आणखी काय
तो म्हणते काय चाललंय, झाकून बिकून ठेवत.
म्हणजे गोल्डन साठी असा उलटा घ्यालो पाहिजे. मग तकडे पाठी जाते, इकडे अडकायची नाही.
गोल्डन, ए गोल्डन.
तर आता तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला असेल की हे असं झाकून का ठेवलंय, तर ही जी पेळी आहे बघा, आणि पेळीवरती अशी सगळे, अ, प्लास्टिक किंवा ज्या प-, गोण्या वगैरे असतात ना त्या टाकलेल्या आहेत. तर काय होतं की ज्यावेळी भरपूर पाऊस पडतो ना त्यावेळी ते, अ, त्या पावसाच्या पाण्यामुळे किंवा त्यात मोठमोठे थेंब पडल्यामुळे सुद्धा ते पेळीवरची जी माती असते ना ती सरकू शकते आणि खाली वाहू शकते. म्हणून हे दरवर्षी आधी पाऊस सुरू होण्याआधी ना आम्ही हे काम करतो. याच्यावरती, अ, एकतर म्हणजे साडी, जुनी साडी असेल तर, गोण्या वगैरे असतील तर, किंवा झावळं असतील ना तर ती आम्ही टाकतो याच्यावरती. आणि अशी सगळी म्हणजे, अ, सुरुवात असते पाऊस, अ, पावसाळा सुरू होण्याआधीची ही सगळी तयारी. आता आम्ही ट्रॅक्टर पण दुरुस्त केला आहे. इथे बघा मस्त कृष्णकमळ फुललंय, आणखी पण वरती दोन तीन फुलं फुलली आहेत, छान वाटतात ही फुलं. तर आता पाऊस आता पण बारीक बारीक पडतोय आणि मस्त वातावरण झालंय. तिकडे तुम्ही आग बघत असाल तिथे घातलेली आहे, तर तिथे काही गोष्टी अशा पेरायच्या आहेत. तर ते आता काय सासूबाईंना माहिती आहे आता काय पेरणार आहेत त्या, तर त्याच्यामुळे तिथे आग घातली आहे. आणि, अ, इथे अजून ही पेळी अजून झाकून ठेवायची आहे, त्याच्यावरती, अ, प्लास्टिक वगैरे अजून, अ, टाकायचं आहे. तशी बरीच छोटी छोटी ना कामं असतात गावाकडे. आणि आता शेती सुरू झाली का मग शेतीची कामं, मग काय काय ना काहीतरी चालू असतं. इकडे या बाजूला आम्ही लाकडं सगळी भरून ठेवली आहेत. इकडची आतली जी रूम आहे तिकडे पण लाकडं शेणी वगैरे आहेत, पण आता त्या रूममध्ये जागा नव्हती म्हणून मग ही लाकडं थोडी बाहेर राहिली आहेत. अ, तर, अ, आता इथे पण आता ह्या प्लास्टिक आहे ते टाकायचे. आणि कसं होतं बाजूला ना ही सगळी वाळू आहे ना, तर ती वाळू पण पायाबरोबर परत घरात येते, त्याच्यामुळे मग हे असं गोण्या वगैरे टाकल्या ना तर तेवढी वाळू घरामध्ये येत नाही.
स्वीटी काय आलं ग? काय सांगतेस? खाल्लंस ना आता? ए स्वीटी, स्वीटी खाल्लंच नाही. बघा दोघं जण बसली आहेत, एक बसली आहेत, एक मॅडम पार्टी, एक पुढे. कसला आवाज येतोय रे? गेला एकदम बारीक होता. महिने गोल्डन ऐकतोय.